मस्त संध्याकाळची सूर्यास्त, त्यासोबत हा कोल्हापुरी पद्धतीने केलेला झणझणीत असा भडंग आणि वाफाळलेला चहा, आहा मस्त सुख म्हणजे नक्की असतं. मी शिवानी, तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण कोल्हापुरी पद्धतीने केलेला झणझणीत आणि अगदी चवीला भन्नाट असणारा भडंग कसा करायचा ते बघतो. बऱ्याच ठिकाणी ह्याला चिरमुऱ्याचा चिवडा म्हणतात, पण आमच्याकडे ह्याला कोल्हापुरी भडंग म्हणतात. चला तर मग सुरुवात करूयात.
तर त्यासाठी इथं आम्ही पाव किलो इतके हे चिरमुरे घेतले. आता जेव्हा चिरमुरे घेतो तेव्हा ते चांगले घोळून घ्यायचे, कारण चिरमुऱ्यामध्ये देखील बऱ्यापैकी थोडीशी घाण वगैरे असते. तर माझी आजी नेहमी मी जेव्हा भडंग करणार असते त्यावेळी चिरमुरे चांगले घोळून देते. आता हे चिरमुरे बघा अगदी मस्त असे कुरकुरीत कुरकुरीत चिरमुरे असते ना, तर मस्त असे खायला भडंग लागतो. आता हे एका साईडला ठेवून देऊयात आणि त्यानंतर भडंगची तयारी करू. त्यासाठी इथं बघा एका दगडी खलबत्त्यामध्ये मी 10 ते 12 इतक्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि त्या ठेचून घ्यायच्या. ठेचून घेतलेल्या लसूण ना भडंगमध्ये खूप जास्त मस्त लागतो आणि तो ना असा पद्धतीने दगडी खलबत्त्यातच नक्की एकदा ठेचून बघा. तर बघा माझा छान असा लसूण आहे थोडासा दुखून किंवा ठेचून तयार झाला. एका मोठ्या कढईमध्ये बघा साधारणपणे मी 3 ते 4 मोठे चमचे तेल घातलं. त्यामध्ये 1 वाटी शेंगदाणे घालायचे, चांगले मस्तपैकी तळून घ्यायचे. भडंगमध्ये ना शेंगदाणे मला थोडे जास्त आवडतात, कारण माझ्या घरी माझ्या पप्पांना शेंगदाणे भरपूर आवडतात, त्यामुळे आम्ही थोडे शेंगदाण्याचा वापर जास्त करतो. शेंगदाणे चांगले तळून घेतले की ते काढून घ्यायचे आणि त्यामध्ये अर्धी वाटी इतकी फुटाण्याची डाळ किंवा बरेच जण ह्याला डाळवं म्हणतात, तर ते पण छानपैकी तळून घ्यायची आणि त्यानंतर ती काढून घेतली. आता त्या तेलामध्ये बघा आपण 1 मोठा चमचा इतके मोहरी टाकले. मोहरी चांगले फुलले की 1 चमचा जिरे घातले आणि त्यानंतर आपण जो लसूण ठेचून घेतला तर संपूर्ण लसूण घालायचा. तेलावरती लसूण छान असा सोनेरी व्हायला हवा, कारण जर लसूण जर मऊ राहिला तर भडंग मऊ पडण्याची शक्यता असतं. तो छान असा तांबूस झाला की त्यामध्ये भरपूर सारा ताजा कढीपत्ता घालायचा. भडंगमध्ये ना कढीपत्ता ताजा असेल ना तर खूप जास्त चव मस्त येते. त्यामध्ये थोडासा हिंग घालूयात. आता हिंग आवडत नसेल तुम्ही स्किप पण करू शकता. आता हे सगळं बघा चांगलं मिक्स करून घेतलं. आता जो सिक्रेट पदार्थ आहे तो म्हणजे 1 चमचा डाळीचं म्हणजे बेसनचं पीठ ते तेलामध्ये घालायचं. ह्यामुळे काय होतं, आपला जो भडंगचा जो काही मसाला आहे किंवा जे काही आपण चटणी मीठ टाकतो ते छान असं भडंग सोबत कोट होतं आणि त्यामुळे भडंगची चव छान भन्नाट लागते. आता ह्याऐवजी ना तुम्ही इथं मेथकूट पण टाकू शकता. मेथकूट टाकणार असेल तुम्ही डायरेक्ट चिरमुऱ्यावर पण घालू शकता. बेसन पीठ 2 ते 3 मिनिटं तेलावरती भाजलं, कच्चेपणा गेला की त्यामध्ये पाव चमचा हळद पूड घातली आणि 1 चमचा इथे मी धने पावडर घातली. आता बघा सगळं पुन्हा तेलावरती परतवून घ्यायचं. गॅस अगदी बारीक ठेवायचा. हे सगळं चांगलं परतलं गेलंय. आता गॅस जो आहे तो आपण बंद करून घ्यायचा आणि त्यामध्ये आता आपण 1 ते 2 चमचे काश्मीरी लाल तिखट घालायचं. गॅस बंद करून लाल तिखट घातल्यामुळे ते जळत नाही आणि त्यामुळे भडंगला मस्त असा छान असा रंग येतो. तर ही टीप पण नेहमी लक्षात ठेवा.
आता गॅस बंद केलाय आपण, पण तरी आपली जी कढई आहे ती बऱ्यापैकी गरम आहे आणि त्यामध्ये हे चिरमुरे सगळे टाकून घ्यायचे.
आणि आता हे सगळं बघा आपण चांगलं असं मिक्स करून घेऊ. डाळीचं पीठ टाकल्यामुळं सगळा मसाला तर छान कोट होतोच आणि आपण गॅस बंद करून लाल तिखट टाकल्यामुळं रंग पण खूप सुरेख येतो. आता हे मिक्स करून घेते मी पूर्ण. सगळा भडंग बघा मी चांगला असा मिक्स करून घेतलाय, मस्त असा रंग पण आलाय आणि सगळा जो मसाला आहे ना तो पण आपला छान असा चिरमुऱ्यांसोबत ना अगदी मस्तपैकी कोट झालाय. आता आपण ना ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी पिठी साखर घालणार आहोत. तर मी चवीनुसार मीठ घातलं आणि साधारणपणे 2 ते 3 चमचे पिठी साखर तर ती घालतोय. आता ह्याला बरेच जण लेसा साखर पण म्हणतात, तर ही आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त घालू शकता. आता पुन्हा सगळं हे मिक्स करून घेऊयात. इथे तुम्हाला मी एक टिप पण सांगते, जर तुम्ही तेलामध्ये ही पिठी साखर टाकायला गेलात ना तर काय होतं, साखरेचे पूर्ण गोळे किंवा असे गट्टे जमा होतात आणि ते फोडता येतात आणि त्यामुळे ती साखरेची जी चव आहे ती आपल्या ह्या भडंगला लागत नाही. म्हणून नेहमी पूर्ण मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर मग मीठ आणि साखर चवीनुसार टाकायचं, म्हणजे सगळ्या भडंगला अगदी एकसारखं लागतं. तर ही टीप तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि पुढच्या वेळी भडंग करताना ह्या टिपचा नक्की वापर करा.
सगळं चांगलं मिक्स केलंय, रंगही खूप मस्त आलाय आणि मसाला पण बघा छान असा कोट पण झालाय.
आता सगळा भडंग मी चांगला मिक्स करून घेतला आणि गॅस अजूनही बंद आहे, कढई पूर्ण गरम आहे, पण आता चिरमुरे आणखीन जास्त कुरकुरीत व्हावेत म्हणून आपण फक्त 2 मिनिटं गॅस ना अगदी मध्यम करतोय आणि हे पुन्हा एकसारखं चांगलं असं मिक्स करत राहायचं, म्हणजे चिरमुऱ्यात ना ते अगदी मस्त कुरकुरीत होतात. आणि मग सगळ्यात शेवटी आपण तळून घेतलेली फुटाण्याची डाळ शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि आपला मस्त असा अगदी छान गरमागरम कोल्हापुरी पद्धतीने केलेला झणझणीत आणि अगदी सोप्या पद्धतीने केलेला भडंग तयार होतो. 3 मिनिटं गॅस पण चांगला असा मी मध्यम करून हा भडंग सगळा परतवून घेतला आणि भडंग बघा अगदी मस्त असा कुरकुरीत आणि छान असा मस्त भरपूर असा मसाला छान लागलेला आहे. आता खाऊन बघायचं, थोडंसं मीठ किंवा साखर जर कमी असेल तर तुम्ही ह्या स्टेजला घालू शकता. अगदी परफेक्ट आहे. आता आपण तळून घेतलेले जे काही जिन्नस आहेत ते घालतो याच्यामध्ये, जसं की शेंगदाणा आणि फुटाण्याची डाळ. आपला मस्तपैकी कोल्हापुरी पद्धतीने केलेला झणझणीत अगदी छान चवीचा असा आपला हा भडंग तयार झालाय. आता गॅस पण बंद करून घेऊयात. आता बरेच जणांना गरमागरम भडंग खायला आवडतो, काही जणांना गार झालेला खायला आवडतो, पण भडंग मला प्रचंड आवडतो. चहा सोबत असू दे किंवा वरून मस्तपैकी बारीक चिरून घेतलेला कांदा आणि असा जर झणझणीत भडंग असेल तर आणि काहीच नको. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटवर कळवायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशा छान सोप्या रेसिपी भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.